नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पंधरा एप्रिल, तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र सरकारने खुलताबादचे नाव काय बदलले आहे? म्हणजेच खुलताबादचे नवीन नाव काय करण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रत्नापूर. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद शहराचे नाव बदलून त्याचे ऐतिहासिक नाव रत्नापूर करण्याची घोषणा केलेली आहे. बघा, महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद या शहराचे नवीन नाव असणार आहे रत्नापूर. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहास आणि वारशाचा सन्मान करण्यासाठी महाराष्ट्र सरकार खुलताबादमध्ये एक स्मारक विकसित करण्याची योजना आखत आहे. नेक्स्ट आहे, भारत आणि आफ्रिकन देशांमधील सागरी सहकार्यावरील सागरी सहभाग एक मे दोन हजार पंचवीस बहुपक्षीय सराव कोणत्या देशात सुरू झाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, टांझानिया. भारत आणि आफ्रिकन देशांमधील सागरी सहकार सहकार्यावरील सागरी सहभाग दोन हजार पंचवीस एक मे हा बहुपक्षीय सराव टांझानियामध्ये सुरू झालेला आहे. हा सराव भारतीय नौदल आणि टांझानिया पीपल्स डिफेन्स फोर्स संयुक्तपणे आयोजित करत आहे. या सरावाला आफ्रिका इंडिया की मेरीटाईम एंगेजमेंट म्हणजेच एकीमे म्हणून ओळखले जाते. संस्कृतमध्ये एकीमे म्हणजे एकता. या हा नौदलाचा सराव आहे. हा सराव तेरा ते अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान टांझानियातील दार एस सलाम बंदराजवळील खुल्या समुद्रात आयोजित केला जाईल. या सरावाचे उद्दिष्ट सामान्य प्रादेशिक सागरी आव्हानावर सहयोगी उपाय विकसित करणे आहे. या सरावात भारतीय नौदलाची जहाजे I N S Chennai, I N S Kesari आणि I N S Sunaina सहभागी होत आहेत. भारत आणि टांझानियाचे दहा देश कोणते आहेत बघा, भारत, टांझानिया, दक्षिण Africa, Kenya, Eritrea, Comoros, Djibouti, Madagascar, Mauritius, Seychelles आणि मोझांबिक हे देशही एकेमे सागरी सरावात सहभागी होणार आहेत. म्हणजेच भारत आणि दहा आफ्रिकन देश यांच्यामध्ये हा एकेमे नौदल सराव आयोजित करण्यात आलेले आहे टांझानिया या देशामध्ये. नेक्स्ट आहे, विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष कोण बनले आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विनीत जोशी. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये उच्च शिक्षण विभागाचे सचिव विनीत जोशी यांना विद्यापीठ अनुदान आयोगाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला आहे. अलीकडेच यू जी सीचे अध्यक्ष एम जगदीश कुमार निवृत्त झालेले आहेत. त्यामुळेच आता अतिरिक्त कार्यभार कोणावरती सोपवण्यात आलेला आहे यू जी सीचा? तर विनीत कुमार यांच्यावर, सॉरी विनीत जोशी यांच्यावरती.
पूर्णवेळ नियुक्ती किंवा पुढील आदेश येईपर्यंत विनीत जोशी या पदावर राहतील. ही भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत असलेली एक वैधानिक संस्था आहे. याची स्थापना एकोणीसशे छप्पन्नमध्ये संसदेच्या कायद्याद्वारे करण्यात आली. विद्यापीठीय शिक्षणाचे मानके समन्वयित करणे, निश्चित करणे आणि राखणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. यू जी सी विद्यापीठ आणि महाविद्यालयांना अनुदान देखील देते आणि उच्च शिक्षण क्षेत्रातील विकासावर लक्ष ठेवते. तर बघा, यू जी सीचा अतिरिक्त कार्यभार कोणावरती देण्यात आलेला आहे? तर विनीत जोशी यांच्यावरती. नेक्स्ट आहे, नाईटहूडने सन्मानित झालेले जेम्स अँडरसन कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, क्रिकेटर. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये इंग्लंडचा माजी वेगवान गोलंदाज जेम्स अँडरसनला नाईटहूड या पदवीने सन्मानित करण्यात आले आहे. अँडरसन हा खेळातील योगदानाबद्दल नाईटहूडने सन्मानित होणारा तेरावा इंग्लंड क्रिकेटपटू ठरला आहे. त्याने इंग्लंड क्रिकेट संघासाठी एकशे अठ्ठ्याऐंशी कसोटी, एकशे चौऱ्याण्णव एकदिवसीय आणि एकोणीस टी ट्वेंटी सामने खेळले आहेत, ज्यात त्याने अनुक्रमे सातशे चार, दोनशे एकोणसत्तर आणि अठरा विकेट्स घेतलेले आहेत. जुलै दोन हजार चोवीसमध्ये वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. नाईटहूड ही पदवी ब्रिटिश राजा किंवा राणीकडून देशासाठी केलेल्या विशेष योगदानासाठी किंवा सेवेसाठी दिली जाते. ही पदवी मिळाल्यानंतर व्यक्ती आपल्या नावापुढे सर ही पदवी जोडू शकते किंवा सर हे नाव जोडू शकते. रवींद्रनाथ टागोर आणि रतन टाटा आणि सुनील भारती मित्तल यांच्यासारख्या अनेक प्रसिद्ध भारतीयांना नाईटहूडने सन्मानित करण्यात आलेले आहे. रवींद्रनाथ टागोर यांनी जालियनवाला बाग हत्याकांडानंतर एकोणीसशे एकोणीसमध्ये ही पदवी परत केलेली होती. नेक्स्ट आहे, I P एलच्या इतिहासात भारतीय खेळाडूकडून सर्वाधिक वैयक्तिक धावा काढण्याचा विक्रम कोणाच्या नावावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अभिषेक शर्मा. सनरायझर्स हैदराबादचा युवा फलंदाज अभिषेक शर्माने भारतीय खेळाडूकडून सर्वाधिक वैयक्तिक धावा काढण्याचा I P एलमध्ये नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. त्याने पंजाब किंग्ज विरुद्ध फक्त पंचावन्न चेंडूत एकशे एक्केचाळीस धावा काढल्या आणि के एल राहुलचा मागील एकशे बत्तीस धावांचा विक्रम मोडलेला आहे. त्याच्या स्फोटक खेळीत दहा षटकार आणि चौदा चौकारांचा समावेश होता. नेक्स्ट आहे, जम्मू आणि काश्मीर आणि लडाख या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण बनले आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अरुण पल्ली. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अरुण पल्ली यांची जम्मू आणि काश्मीर आणि लडाख उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती केली आहे. न्यायमूर्ती पल्ली हे सध्या पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून कार्यरत आहेत. त्यांची नियुक्ती त्यांनी पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून लागू होईल. सव्वीस एप्रिल दोन हजार सात रोजी न्यायमूर्ती अरुण पल्ली यांना वरिष्ठ वकील वकील म्हणून नियुक्त करण्यात आले. त्यानंतर अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेरा रोजी न्यायमूर्ती पल्ली यांची पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाच्या खंडपीठावर नियुक्ती झाली. या व्यतिरिक्त ते एकतीस मे दोन हजार तेवीसपासून हरियाणा राज्य कायदेशीर सेवा प्राधिकरणाचे कार्यकारी अध्यक्ष म्हणूनही काम पाहत आहेत.
एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी त्यांना दोन वर्षांच्या कालावधीसाठी राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरणच्या प्रशासकीय प्रशासनामध्ये मुख्य नामांकित करण्यात आलेले होते. नेक्स्ट आहे स्कायट्रॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट विमानतळ कोणाला देण्यात आलेला आहे? सर्वोत्कृष्ट विमानतळाचा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक दोन, सिंगापूर चांगी विमानतळ, Singapore. Skytrax world airport award सोहळा नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्पेनची राजधानी माद्रिद येथे आयोजित करण्यात आला होता. हे रँकिंग ग्राहक समाधान, पायाभूत सुविधा, सेवा आणि नवोन्मेषण या क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरी दर्शवते. जगातील टॉप तीन विमा तीन विमानतळ कोणते आहेत बघा दोन हजार पंचवीसमध्ये. सिंगापूर चांगी विमानतळ सिंगापूर हे तेराव्यांदा अव्वल स्थानावरती राहिलेले आहे. हमाद आंतरराष्ट्रीय विमानतळ दोहा, कतार, मध्य पूर्वेतील सर्वोत्तम विमानतळ. टोकियो आंतरराष्ट्रीय विमानतळ हानेडा, जपान, जगातील सर्वात स्वच्छ विमानतळ. नेक्स्ट आहे, ऑस्कर पुरस्कारांमध्ये कोणती नवीन श्रेणी सुरू करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सर्वश्रेष्ठ stunt design. Academy of Motion Picture Arts and सायन्सेसने Oscar पुरस्कार रचनेत बेस्ट स्टंट डिझाईन ही एक नवीन श्रेणी सुरू केली आहे. दोन हजार अठ्ठावीसमध्ये होणाऱ्या शंभराव्या ऑस्कर सोहळ्याने याची सुरुवात होईल. म्हणजे हे जी नवीन श्रेणी आहे ही दोन हजार अठ्ठावीसमध्ये जे पुरस्कार होणार आहेत शंभरावे, त्यामध्ये ही श्रेणी ॲड केली जाईल. त्या तेव्हापासून बेस्ट स्टंट डिझाईन म्हणून पुरस्कार देण्यात येईल दोन हजार अठ्ठावीसमध्ये शंभराव्या श्रेणीपासून. ऑस्कर सध्या चोवीस क्षेत्रांमध्ये दिले जातात. ऑस्कर पुरस्काराला अकॅडमी पुरस्कार असेही म्हणतात. हे दरवर्षी United States Academy of Motion Picture Arts and सायन्सेसद्वारे दिले जाते. ऑस्कर पुरस्काराची स्थापना सोळा मे एकोणीसशे एकोणतीस रोजी झालेली आहे. नेक्स्ट आहे, रिंडिया सिल्क हे कोणत्या राज्यातील हातमाग उत्पादन आहे ज्याला जी I tag देण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मेघालय. मेघालय राज्यातील रिंडिया सिल्क आणि खासी हातमाग उत्पादनाला भौगोलिक संकेत टॅग देण्यात आला आहे. रिंडिया सिल्क हे एक ॲरी रेशीमपासून हाताने कातलेले, नैसर्गिकरित्या रंगवलेले आणि सेंद्रिय पद्धतीने उत्पादित केलेले कापड आहे. तसेच खासी हातमाग ही खासी समुदायातील पारंपरिक कापड कला आहे. नेक्स्ट आहे, नृत्य दिग्दर्शिका कुमुदिनी लाखिया यांचे निधन झाले आहे. त्यांना पद्मविभूषण पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आला? पर्याय क्रमांक चार बरोबर आहे, दोन हजार चोवीसमध्ये. बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध कथ्थक नृत्यांगना आणि नृत्य दिग्दर्शिका कुमुदिनी लाखिया यांचे वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी निधन झाले. त्यांच्या योगदानासाठी कुमुदिनी लाखिया यांना दोन हजार चोवीसमध्ये भारत सरकारने पद्मविभूषण हा देशातील दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान केलेला आहे. तर बघा, या ठिकाणी लक्षात ठेवा की हे जे पुरस्कार आहेत हे दोन हजार पंचवीसमध्ये प्रदान करण्यात आलेले आहेत, परंतु ही पुरस्कार असतात हे दोन हजार चोवीस या वर्षासाठी देण्यात आलेले आहेत. त्यामुळे त्यांना दोन हजार चोवीसमध्ये हा पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. हा प्रश्न महत्त्वाचा असणार आहे, कारण यावर्षीचे पुरस्कार त्यांना देण्यात आलेले आहेत, त्यामुळे नक्कीच हा प्रश्न अभ्यासा. त्यांनी उमराव जान या हिंदी चित्रपटासाठी नृत्य दिग्दर्शक म्हणूनही काम केले आहे. त्यांनी एकोणीसशे चौसष्टमध्ये अहमदाबादमध्ये कदम सेंटर फॉर डान्सची स्थापना केली. तर एकोणीसशे सदुसष्टमध्ये त्यांनी भारतीय नृत्य आणि संगीताची संस्था Kadam school of dance and म्युझिकची स्थापना केली. त्यांना मिळालेले पुरस्कार कोणते आहेत बघा. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये पद्मश्री, संगीत नाटक अकादमी पुरस्कार एकोणीसशे ब्याऐंशी, कालिदास सन्मान दोन हजार दोन ते तीन, पद्मभूषण दोन हजार दहा, संगीत नाटक अकादमी टागोर रत्न दोन हजार अकरा आणि दोन हजार चोवीसमध्ये पद्मविभूषण हा पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकशे चौतीसवी. भारतीय संविधानाचे प्रमुख शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्यात आली. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी सध्याच्या मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी झाला. ते एक भारतीय कायदेपंडित, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी आणि समाजसुधारक होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यांना भारतीय संविधानाचे जनक म्हणूनही ओळखले जाते. ते भारताचे पहिले कायदामंत्री आहेत. त्यांनी भारतात दलित बौद्ध चळ चळवळ सुरू केली. तर एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नेक्स्ट आहे, I P एलमध्ये एक हजार चौकार आणि षटकार मारणारा पहिला खेळाडू कोण बनला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विराट कोहली. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये विराट कोहली I P एलच्या इतिहासात एक हजार चौकारांचा टप्पा ओलांडणारा पहिला खेळाडू ठरला आहे. म्हणजे यामध्ये चौकार आणि षटकार या दोन्हीचा समावेश आहे. तर विराट कोहलीने सातशे एकवीस चौकार आणि दोनशे एकोणऐंशी षटकार मारलेले आहेत, असे मिळून एक हजार चौकार षटकार मारलेले आहेत. I P एलच्या इतिहासात हा टप्पा गाठणारा विराट कोहली पहिला खेळाडू ठरला आहे. याआधी शिखर धवनने नऊशे वीस मारलेले आहेत, डेव्हिड वॉर्नर आठशे नव्याण्णव आणि रोहित शर्मा आठशे पंच्याऐंशी. नेक्स्ट आहे, अलीकडेच मोंटे कार्लो मास्टर्स दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कार्लोस अल्कराज. कार्लोस अल्कराजने अंतिम फेरीत लोरेन्झो मुसेटीचा पराभव करून त्याचे पहिले मोंटे कार्लो मास्टर्स विजेतेपद जिंकले आहे. हे अल्कराजचे सहावे ए टी पी मास्टर्स एक हजार विजेतेपद आहे. दोन हजार चोवीसमध्ये इंडियन वेल्स जिंकल्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये त्याचे हे पहिले विजेतेपद ठरलेले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यातील महाराजा अग्रसेन विमानतळावर नवीन टर्मिनल इमारतीची पायाभरणी केली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, हरियाणा.
एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हरियाणातील हिसार येथील महाराजा अग्रसेन विमानतळावर नवीन टर्मिनल इमारतीची पायाभरणी केली. त्यांनी विमानतळावरून अयोध्याला जाणाऱ्या पहिल्या विमानाला हिरवा झेंडा दाखवला. हा विकास संपूर्ण भारतात विमान वाहतूक, पायाभूत सुविधा आणि कनेक्टिव्हिटी वाढवण्याच्या सरकारच्या व्यापक प्रयत्नाचा एक भाग आहे. टर्मिनल प्रकल्पात एक आधुनिक प्रवासी टर्मिनल, एक मालवाहू सुविधा आणि एक हवाई वाहतूक नियंत्रण इमारत समाविष्ट आहे. नेक्स्ट आहे, भारतीय हवाई दलाच्या कोणत्या विमानातून गौरव या लांब पल्ल्याच्या ग्लाइड बॉम्बची चाचणी घेण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, Sukhoi thirty M K I. संरक्षण संशोधन आणि विकास संघटना म्हणजेच डी आर डी ओने आठ ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान भारतीय हवाई दलाच्या Sukhoi thirty M K I विमानातून लांब पल्ल्याच्या ग्लाइड बॉम्ब गौरवची यशस्वी चाचणी केली. या चाचण्यांमध्ये गौरव बॉम्बने सुमारे शंभर किलोमीटर अंतरावरील लक्ष्यांवर अत्यंत अचूकतेने मारा केला आहे. चाचण्यांदरम्यान हे शस्त्र विविध वॉरहेड कॉन्फिगरेशनमध्ये अनेक स्थानकांमध्ये एकत्रित केले गेले आणि एका बेटावरील जमिनीवरील लक्ष्याविरुद्ध देखील वापरले गेले. ओडिसातील चांदीपूर येथील संशोधन केंद्र इमारत इमारत शस्त्रास्त्र संशोधन आणि विकास प्रतिष्ठान आणि एकात्मिक चाचणी श्रेणी यांनी स्वदेशी पद्धतीने गौरव हे एक हजार किलोग्राम श्रेणीचा ग्लाइड बॉम्ब डिझाईन आणि विकसित केला आहे. Adani Defence System and Technologies, Bharat Forge आणि विविध एम एस एम ई सारख्या विकासासह उत्पादन भागीदारांच्या सहकार्याने ही प्रणाली साकारण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.